नमस्कार, आज आपण चिगळची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर. चिगळची भाजी आणल्यानंतर त्याच्या मुळ्या काढून भाजी स्वच्छ धुवून नितळ ठेवावी. भाजी बनवण्यासाठी एक वाटी चिरलेला कांदा व दोन ते तीन चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ अगदी पाच ते दहा मिनिटांसाठी भिजत ठेवावी. भाजीमधील पाणी नितळल्यानंतर भाजी बारीक कट करून घेतलेली आहे. नंतर एका गरम कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यावे. तेल तापल्यानंतर भाजीसाठी जिरे व मोहरीची फोडणी देऊन घ्यावी. ही भाजी बनवण्यासाठी खूप सोपी आहे, पण तेवढीच पौष्टिक देखील आहे. या भाजीपासून लोह देखील आपल्या शरीरातील भरपूर प्रमाणात वाढले जाते. जिरे व मोहरीची फोडणी दिल्यानंतर कट करून घेतलेला कांदा टाकून लालसर होईपर्यंत भाजून घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भाजीवर कोणत्याही प्रकारची फवारणी केली जात नाही. कांदा लालसर तळल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद व एक चमचा लाल तिखट टाकावे किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर भिजत ठेवलेली तुरीची डाळ टाकून चवीनुसार मीठ टाकून सर्व एकत्र करून घ्यावे. ही भाजी बनवताना मी लसूणचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर लसणाची पेस्ट तुम्ही टाकू शकता. नंतर त्यामध्ये चिरून घेतलेली भाजी टाकून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यावे. ही भाजी बनवताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण या भाजीमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते. अगदी दोन मिनिटांसाठी ही भाजी आपण झाकून ठेवू व नंतर पाहू शकता भाजी अगदी व्यवस्थित आपली शिजलेली आहे. चिगळच्या भाजीपासून थालीपीठ किंवा मुटके देखील केले जातात, ते देखील चवीला अप्रतिम लागतात. दोन मिनिट भाजी वाफलून झाल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा शेंगदाण्याचे कूट टाकून पुन्हा भाजी एकत्र करून एक वाफ देऊन घ्यावी. तर अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजून तयार होते. या भाजीला शेतामध्ये कोणत्याही प्रकारची फवारणी केली जात नाही, त्यामुळे ही भाजी मुलांना आवर्जून खायला द्या. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.